त्याचबरोबर अजून खूप चांगली भूमिका वक्त्यांनी या ठिकाणी मांडली. अपेक्षित मी जास्त वेळ न घेता मेन विषयावरती या ठिकाणी नक्की वळेल की आमच्यासारखे पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहणारे मंडळी ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त आमच्या सातबाऱ्याला नाव आहे, आम्ही मूळचे मुंबईकरच आणि मुंबईमध्येच आमचा जन्म झाला, मुंबईमध्येच आम्ही कामगार चळवळीमध्ये काम केलं, मुंबईमध्येच आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून आज इथपर्यंत जरी पोहोचलो असलो तरी प्रत्येकाची आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आणि गावाची एक वेगळी ओढ असते. मला आठवतं की मुंबईवरती राज्य करणारा जर खरा वर्ग कोण असेल तो सगळ्यात मोठ्या संख्येने गिरणी कामगार आणि हा कोकणातला. कोकणातल्या माणसाला जसं आम्ही म्हणू की पश्चिम महाराष्ट्र, पुणा, सातारा, सांगलीकरांना मुंबई ही जवळ होती आणि वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून ते जोडले गेले. मग कोणी माथाडी कामगार झालं, कोणी त्या ठिकाणी राजकारणामध्ये उतरलं, कोणी ट्रान्सपोर्टर झाले. तसे कोकणातलाही चाकरमार वेगवेगळ्या व्यवसायाच्या निमित्ताने मुंबईला जोडलेला आहे. किंबहुना कोकणामधले सगळेच राजकीय पक्षाचे सगळे नेते मुंबईमध्ये मोठमोठ्या जबाबदारीने त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि कुणाचं ना कुणाचं तरी योगदान आपल्या या कोकणामध्ये नक्कीच या ठिकाणी झालेलं आहे. स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून आज जी जबाबदारी मला मिळाली, ही जबाबदारी फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळाली. याचं कारण काय होतं की ज्या वेळेला मराठा समाजाच्या आर्थिक निकषावरती आरक्षणाच्या मुद्द्यावरती आम्ही मुंबईमध्ये मोठ्या मोर्चाने एकवटलो, मग त्यामध्ये वेगवेगळे नेते त्यामध्ये सामील झाले आणि त्यावेळची जी मागणी झाली की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना करावी. या पुनर्रचना झाल्यानंतर प्रत्यक्षामध्ये अपेक्षित त्यांच्या अपेक्षेप्रमाणे ही योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी प्रवास केला पाहिजे, बँकेला भेटलं पाहिजे, तालुका स्तरावरती जाऊन चर्चा केल्या पाहिजे, मराठा समाजाला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा करण्यासाठी काम केलं पाहिजे. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जो काही वेळ पहिल्या टप्प्यामध्ये मिळाला त्या टप्प्यामध्ये आम्ही अडीच तीन साडे मला वाटतं 25 का 30 हजार उद्योजक त्या ठिकाणी करू शकलो. मधल्या काळामध्ये राजकीय गणित जरा अडखळली, मग तो जरा स्कोर कमी झाला, परंतु कालांतराने एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा ज्यावेळेला हाताळली त्यावेळेला परत 25 सप्टेंबरला देवेंद्रजींच्या माध्यमातून परत एक आम्हाला संधी मिळाली. या योजनेमध्ये आम्ही इथे कमी पडलो मी तर म्हणेल बिलकुल नाही. बऱ्याचशा वक्त्यांनी मनातून काही विचार मांडले की महामंडळ कमी पडतं. खरं म्हणजे महामंडळाची रचना समजून घेणं पहिले गरजेचं आहे. महामंडळ प्रत्यक्षामध्ये कोणाला कर्ज देत नाही.
महामंडळ व्यवसायाच्या दृष्टिकोनातून जर आपण बँकेमधून कर्ज मागणी केली आणि जर कर्ज मागणी नाकारली किंवा दिरंगाई केली, तिथे महामंडळाचा खरा रोल त्या ठिकाणी सुरू होतो. व्यवसायाच्या निमित्ताने बँकेमध्ये कर्ज दिलं, जसं बँक ऑफ इंडियाची आपले एक पदाधिकारी जे आमचे वाईचे आहेत त्यांनी इथे विचार मांडले. बँकेने कर्ज दिल्यानंतर त्या कर्जावरचं व्याज महामंडळ देत असतं. मगाशी आमदार साहेबांशी आम्ही बोलत असताना मी त्यांना सांगितलं की या राज्यामध्ये साहेब इतकी महामंडळ आहेत की या महामंडळापेक्षा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात काम करतंय. याचं कारण असं आहे की मराठा समाजाला वर्षानुवर्षी या योजनेमधून आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं आणि ज्या वेळेला ह्या लोकांना आता योजना समजायला लागलेली आहे त्यावेळेला लोकांमध्ये जनजागृती होण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 8,500 8,600 कोटीचं कर्ज वाटप बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि महामंडळातून 850 कोटीचं व्याज परतावना आज या महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मराठा समाजाला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकरणं कमी का झाली, सिंधुदुर्गामध्ये का कमी होत आहेत, हे ज्यावेळेला मी बारकाईने पाहिलं ना त्यावेळेला मी माझ्या DCOशी बोलत असतो, कारण मलाही आवडतो कोकण. कोकणातली आमची काही जवळची मित्रमंडळी आहेत, कोकणातलं नेतृत्व बरेचसं आहे, वेगवेगळ्या विषयावरती आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो. तर प्रत्यक्षामध्ये कोकणातल्या माणसांना योजना समजून सांगण्याकरिता आमच्या महामंडळाचा जो समन्वयक आहे तो प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बैठका करून आलेला आहे. आमच्या इथं काय होतं, आता माझ्याकडे आता या महामंडळाच्या पॅम्पलेटवरती जर फोटो बघितले लगेच आपला मराठा जागृत होतो आणि मग त्या तिघांचा फोटो आहे काय, मग योजना आमची आम्हाला नकोच आहे, वस्तुस्थिती आहे. मी म्हटलं काय झालं, मी साहेब वेगवेगळ्या संघटनेच्या लोकांना भेटतो, बलांडे पण हा मराठा आहे, कीर्तनकार आहे. मी त्याला म्हटलं तू काय करतोयस? साहेब मी म्हटलं प्रत्येक तालुक्याच्या वेगवेगळ्या संघटनेला भेटल्यानंतर ज्यावेळेला आम्ही पॅम्पलेट देतो त्यावेळेला सामान्य त्या ठिकाणच्या लोकांना असं वाटतं की आम्ही पक्षाचा आणि सरकारचा प्रचार करायला आलेलो आहोत. हे मोठेपण आपल्यामध्ये कुठेतरी आता बदल होणं फार गरजेचं आहे. कुठेही या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मी काम करताना कुठल्याही मराठा समाजाच्या लाभार्थ्यांना कधी हे विचारत नाही की तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात. मी हे विचारतो, बाबा रे तुझी अडचण काय आहे. जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 15,000 लोकांचा जर लाभार्थी तिथे लाभ घेत असेल तर तो काय सगळा भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांचा गट किंवा अजितदादा पवारांचा माणूस नाहीये, तो त्यांचा आहे का नाही मला माहित पण नाहीये, पण तो मराठा आहे ही महत्वाची बाब या ठिकाणी आहे.
आज या जिल्ह्यामध्ये येत असताना काही लोकांची माझी भेट झाली, आता भेट घ्यायची होती. आता मी मुद्दामून आमचे प्रतापरावजी शिंदे साहेबांचं भाषण ऐकलं. साहेब, माझा एक मित्र शेवगावचा आहे, शिंदे साहेब असं म्हणत गेलं, हरकत नाही. त्यांच्या भाषणामध्ये 13 गाव आणि 10 गावातल्या मराठा बांधवांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळावा अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. परंतु मी साहेब सांगतो, आपले शशिकांत भोसले इकडे बसलेले आहेत, जेसीबीचे, कुठल्या पक्षाचा माहित नाहीये मला, पण तो मराठा आहे. मी त्यांची सगळ्यांची नावं घेतो जे आज इकडे आलेले आहेत. प्रतापराव भोसले यांनी ट्रक घेतलेला आहे. अविनाश पवार इलेक्ट्रॉनिक व्यवसाय आहे. अक्षता जाधव महिला ताई आहे जिने रिक्षा घेतलेली आहे. श्रीराम शिंदे जे 10 गावातले आहेत, ज्यांच्याकडे जेसीबी आहे. नारायणजी पलांडे आहेत ज्याचा दुकानाचा व्यवसाय आहे. रमाकांत सावंत आहेत, शुभम उतेकर आहेत, सचिनजी सावंत, निशांत शिंदे, मुकेशजी साळवी, प्रवीणजी यादव, त्याचबरोबर निर्माता नम्रता चव्हाण, त्याचबरोबर प्रवीण मोरे. हे मुद्दा मी नावं का घेतली, कारण यांनी एक प्रयत्न केला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आणि आज ही लोक यशस्वी झालेली आहेत. संख्या कमी आहे, मी मान्य करतो, मी नाकारत नाही. यामध्ये सिबिलच्या बद्दलची भाषणं झाली. साहेब, आपण एक लोकप्रतिनिधी आहात, आपण बँकर आहात, आपल्याला कल्पना आहे, सामाजिक चळवळीमध्ये काम करणारी मंडळी आहात. सिबिल हे बँकिंग क्षेत्रातलं एक ओळखपत्र झालेलं आहे. राजकारणाने असणाऱ्या माणसावरती जेवढे गुन्हे जास्त असतील तेवढा तो मोठा पुढारी असतो. आणि बँकिंग क्षेत्रामध्ये ज्याचं सिबिल चांगलं असेल तो सिबिल धारक चांगला बँकेचा कर्ज परतफेड करतो, ही वस्तुस्थिती आहे. मी साहेब राज्य स्तरावरती असणाऱ्या बँकिंग कमिटीवरती आहे. मी पण कधी कधी वैतागून बोलायचो की अरे सिबिल का बघताय? ते म्हणले या राज्यामध्ये जर सहकार चळवळ काही लोकांनी अडचणीत आणली असेल तर त्यांनी सिबिल खराब असूनही देखील पण काही सहकार बँकेनी सिबिल खराब असूनही कर्ज दिलं आणि कर्ज फेडणारी प्रवृत्ती त्याची जात धर्म पात नसतो, पक्षही नसतो, परंतु बँका अडचणीत येतात आणि मग बँकेचे असणाऱ्या संचालकांना जेलमध्ये जावं लागतं. आणि मग सिबिलची अट नरेंद्र आम्हाला रद्द करता येत नाही. ही गोष्ट खरी आहे की मराठा समाजाने कर्जच घेतलं नाही, बरोबर आहे. आमच्या कोकणातला असणारा शेतकरी एकतर काजूची, आंब्याची एवढीच व्यवसाय आहे आणि तो त्याच्यामध्ये आनंदित आहे. मग कधी आम्ही बँकेमधून सरकारी योजना घेतल्या नाही ना. आता हेच मी मराठवाड्यात गेलो तर मराठवाड्यातली लोक पश्चिम महाराष्ट्राला दोष देतात विदर्भात गेलो तर विदर्भ आम्हाला वेगळा करा म्हणून वारंवार भाषणं करतात, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोयना धरणासारखं धरण, ज्या धरणाच्या पाण्यावरती आम्ही बारामतीपर्यंत पाणी पाठवलं, ज्या कोयना धरणापासून आम्ही सांगलीपर्यंत पाणी पाठवलं, तिकडच्या शेतकऱ्यांनी धाडस दाखवलं आणि शेतीच्या व्यवसायाच्या निमित्ताने आपलं एक वेगळं वैभव त्या ठिकाणी निर्माण केलं. आज मराठवाड्यामध्ये पाणी पाठवण्याचं काम साहेब चालू आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना जो फार मोठा पूर कोल्हापूरमध्ये आला होता आणि त्या ठिकाणचं असणारं अलमट्टी धरणातलं पाणी ज्या वेळेला सोडलं जात नव्हतं तर पूर्ण सांगली पाण्याखाली येत होती, परंतु याच पाण्याचा वापर जर मराठवाड्यामध्ये जर केला तर मराठवाड्यातला असणारा आमचा शेतकरी बांधव शेतीच्या निमित्ताने पायावर उभा राहील, याच्यासाठी ही योजना चाललेली आहे. ही काय 50 वर्ष 100 वर्ष सत्तेमध्ये असताना लोकांना दिसलं नाही का? परंतु दुर्भाग्याने ज्याला दिसलं त्याच्याबद्दल आपण कधी भाष्य करू शकत नाही, कारण आपण त्या पक्षाच्या विचारांचे नाही आहोत. साहेब, या महामंडळाची निर्मिती कधी झाली? 98ला झाली. स्वर्गीय मनोहरजी जोशी साहेब जे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे भाजपचे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री होते. मागणी कुणी केली? मराठा महासंघाचे अध्यक्ष किसनराव वरखिंडे, विनायकराव मेटे आज आपण आमदार म्हणून ओळखत होतो, पण त्यावेळेला ते एक सामान्य कार्यकर्ते होते बीडमधून, यांनी त्यांना मागणी केली. लगेच 99ला सरकार बदललं. 99 पासून ते 2014 पर्यंत काँग्रेस पक्षाचे वेगवेगळी मंडळी तिथं अध्यक्ष झाली. त्या अध्यक्षांना कळालं नाही की या योजनेच्या अंतर्गत आम्ही मराठा समाजाला पायावर उभा करू शकतो. कित्येक वेळा आरक्षणावरती वेगवेगळी टीका होते. आमचे राजपूत भाई म्हटले की आम्ही राजपूत आहे, हमको आरक्षण देना चाहिए, लेना नहीं चाहिए. काही गोष्टी आम्ही मान्य करतो, परंतु राज्यकर्त्यांनी काय केलं? राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला आरक्षणाच्या नावाखाली ते गाजर दाखवलं. आता गाजरची उपमा आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना वापरतो, परंतु मराठा समाजाला तुम्ही वंचित ठेवलं का नाही? आज या योजनेअंतर्गत मी ज्यावेळेला जिल्ह्याच्या मेळावा घेतो साहेब, मी आज खरं सांगतो कदम साहेब, आपण दोघं एका पक्षामध्ये राहून काम केलेलं आहे, आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केलेली आहे. कोकणाच्या इको सेन्सिटिव्ह झोन साहेब, आमच्याकडे व्याघ्र प्रकल्प आला, पाटणमध्ये व्याघ्र प्रकल्प आला. मी जुन्या पक्षामध्ये होतो, तिथे आमचे विक्रमसिंह पाटणकरांनी दिल्लीपर्यंत जाऊन हे व्याघ्र प्रकल्प होऊ देऊ नका, कारण डोंगरी भागातला जर शेतकरी या व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून जर बाहेर पडला तर त्याचं पुनर्वसन कसं होणार? साहेब, व्याघ्र प्रकल्पाच्या नावाखाली आमची पाटण तालुक्यातली मंडळी, शेतकरी मंडळी, आपलं सरकार होतं, त्या लोकांना जमीन कुठे दिल्या? त्या भिवंडीच्या असणाऱ्या त्या जंगलामध्ये दिल्या. मी जाऊन आलो तिकडे.
आता हा निर्णय आमचा होता का? पण हा निर्णय आमच्या विरोधात गेलाच ना. परंतु इको सेन्सिटिव्ह झोनच्यामुळे जर आपला कोकण जर हा जिल्हा वंचित राहणार असेल विकासापासून योजनेअंतर्गत, तर नक्कीच साहेब मी तुमच्या बरोबर आहे, नरेंद्र पाटील तुमच्या बरोबर सोबत या ठिकाणी राहील. आमच्या कोकणामध्ये काय व्यवसाय केला पाहिजे या संदर्भामध्ये बरीचशी लोक प्रयत्न करतात. आमचे सिंधुदुर्गाचे मित्र आहेत विजयजी राणे, वैभववाडीमध्ये राहतात, त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी केले. खरी गोष्ट आहे की जर इको सेन्सिटिव्ह झोन जर आलं तर आमच्या डोंगरामधले चिरा दगडाचा वापर होणार नाही. आम्हाला आम्ही काही लागवडी केल्या, जसं आमचे यांनी सांगितलं की बांबूची शेती जर केली तर बांबूची शेती तोडताच येणार नाही, जाळताच येणार नाही, होळी खेळता येणार नाही. आणि इको सेन्सिटिव्ह झोनच्या नावाखाली मग कोणीतरी येणार, जमिनी ताब्यात घेणार आणि आपल्या शेतकऱ्याला तिथं कामाला ठेवणार आणि तो कोणतरी आडनावाचा पटेल असेल, नाहीतर जोशी असेल, नाहीतर कोणतरी मुस्लिम असेल, ती येणार आणि ते राज्य करणार आणि आम्ही त्यांच्या खाली नोकर होणार. हे चालून देऊ नका. आमच्या पाटण, वाई या भागातल्या जमिनी, आमच्या खास करून भोर तालुक्याच्या जमिनी पुण्याच्या असणाऱ्या मराठी भाषिकांनीच घेतल्या आणि आमचा तिकडचा शेतकरी त्याच्या हाताखाली काम करतो. ही वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळे कृपया करून कोकणातल्या लोकांनी आपल्या जमिनी विकण्यापेक्षा त्या जमिनीवरती व्यवसाय काय होऊ शकतो त्याच्याबद्दल सॉइल टेस्टिंग करा. आपल्या जिल्ह्यामध्ये सॉइल टेस्टिंगची मला माहित नाही सिस्टम आहे का नाही, पण सॉइल टेस्टिंग करा. त्या सॉइल टेस्टिंगच्या नावाखाली जी काही चांगली शेती करता येईल त्या शेतीचं एक वेगळं मार्केट झालं पाहिजे. याच्यासाठी आपण नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करा. आदरणीय आमचे मित्र राजनजी घाग साहेब आणि आमचे आमदार आदरणीय कदम साहेबांनी मागणी केली. साहेब आमची इच्छा आहे साहेब, आम्ही या तालुक्यामध्ये कमी संख्या असूनही आम्ही 2 DCO दिले. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काम करून दाखवा. पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये प्रत्येक तालुक्याला एक समन्वयक त्या ठिकाणी मी नेईन. साहेब जातीवंत मराठा आहे साहेब, माझ्या वडिलांनी मराठा समाजासाठी बलिदान दिलेलं आहे, आम्ही त्याचं राजकारण नाही केलं साहेब. आजही आम्ही करायचं म्हटलं तर व्यक्तिशः नरेंद्र अण्णासाहेब पाटील भरपूर काय करू शकतो. मराठवाड्यामध्ये माझ्या वडिलांचा प्रवास झालेला आहे. आम्ही मराठवाड्यामध्ये अण्णासाहेबांचं नाव काही नव्यानं सांगायची गरज नाहीये, परंतु आम्हाला कळतं की कुठल्या वेळेला काय विषय घ्यायचा आणि कसा मार्गीच त्या ठिकाणी लावायचा. लोकांच्या भावनेमध्ये हात घालून गर्दी गोळा करून सरकारला शिव्या देण्यापेक्षा लोकांना गर्दी करून लोकांना भावनेला हात घालून समाजाचे प्रश्न सोडवणं हे क्रमप्राप्त आहे. आज काय झालंय, आपण येतो, व्यासपीठावर बसतो, भावनेला हात घालतो, उद्याच्या निवडणुकीमध्ये माणसं उभी करणार, ह्याला पाडणार त्याला पाडणार, मग बघतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे शब्द काढतो. ह्याच्यासाठी आम्ही मेळावे घेतले होते का? ह्याच्यासाठी आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये भाग घेतला होता का? मी साहेब काल 10-15 हजारांच्या लाभार्थ्यांचा मेळावा घेतला, जमली हजारो लोक.
तुम्ही जी नावं वाचली ना की नरेंद्र, जेवढी नावं तुम्ही या तालुक्यामध्ये लाभार्थी गोळा की दिलेले जिल्ह्यामध्ये, तेवढी माणसं पण दिसत नाही, बरोबर आहे. कारण आम्ही कधीही लाभार्थ्यांचा वापर राजकारणामध्ये केलेला नाही आणि मला करायची फार इच्छा वाटत नाही. जो मराठा समाज आजपर्यंत आरक्षणापासून वंचित होता, ज्या मराठा समाजाला ज्या ज्या मराठा आमदारांनी, मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी न्याय दिला नाही, हा शिकलेला मराठा त्या ठिकाणी समजून आहे. एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडनं मदत झाली. कुणबी प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्राचा एक मुद्दा सांगतो. मी टीव्ही मध्ये पाहत होतो, नारायण राणे साहेबांचं भाषण झालं, स्टेटमेंट आलं, आम्ही कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. आमचे रामदासभाई कदम चिडले. माझा एक मित्र आहे संजय शिंदे, मित्र आहे तो पण आहे तुमच्या दसपटी गावातलाच आहे. दसपटी मराठा त्या सगळ्या इकडचाच आहे. त्यांचे वडील स्वर्गीय सुधाकररावजी शिंदे आहेत, खूप परिचित आहेत प्रतापरावना, ते गेले आता. आणि मी सहज त्याला विचारलं, शिरगाव, सहज त्याला मी विचारलं आणि विचारल्यानंतर त्यांनी मला जी व्याख्या करून सांगितली ती मला इथं सांगायची नाही, पण त्यावेळेला जाणीव झाली की कोकण पट्टामध्ये मराठा समाज कधी या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. आणि मगेशी म्हटल्याप्रमाणे जरी घेतलं तर टिकलं पाहिजे ना. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे प्रमाणपत्र वाटत फिरलंय ते प्रमाणपत्रामध्ये जर तुमचं त्या ठिकाणी तहसीलदारकडनं ते हे करावं लागतं, काय म्हणतात त्याला, व्हेरिफिकेशन, काय व्हॅलिडेशन. उद्या व्हॅलिडेशन करताना तुम्हाला काय घावलंच नाही तर मग कुणाला हाणणार तुम्ही? तुम्ही सरकारला शिव्या घालणार. सरकारची प्रामुख्याने भूमिका होती की EWS मधून तुम्ही योजनेचा लाभ घ्या, इकॉनॉमिक वीकर बॅकवर्ड विषय जो आहे तो. आज राजेंद्र कोंढरे साहेब आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बसलेले आहेत. EWS चा खरंच काय फायदा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकतात, परंतु नक्कीच या विषयाला आपण गर्दीला जातो, का जातो? सरकारला शिव्या घालणारी माणसं आम्हाला आवडतात, परंतु सरकारी योजना ज्या वेळेला आपल्यापर्यंत येतात त्यावेळेला आपण तिथं दुर्लक्षपणा करतो. किंबहुना कुठलाही सरकाराच्या सत्तेधारी असणाऱ्या, आता उदाहरणार्थ कदम साहेब, कदम साहेबांच्या विचाराचा मराठा उद्या काय इकडे कोण उभा राहणार, मला इथे सध्या आमदार कुठल्या पक्षाचे आहेत मला नाही माहिती, विचारलं नाही मी, पण हे पण राष्ट्रवादीचे आहेत, म्हणजे दादांच्या गटातले, कुठला पण असू दे, चला मला त्याची घेणं नाही. पण एक लक्षात घ्या, मराठा समाजाचा असणाऱ्या कदम साहेबांच्या विचाराचा माणूस भविष्यात कदम साहेब उभे राहिले तर तो त्यांनाच मदत करणार, जरी ती सरकारी योजना आली तरी.
शिवसेनेचा असणारा मतदार जो मराठा समाजाचा आहे किंवा शिवसेनेचा असणार आहे तो त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कधी मतदान करू शकणार आहे का हो? बीजेपीचा हिंदुत्वाचा विचाराचा असणारा त्या ठिकाणचा असणारा मतदार, एका वेगळ्या विचारसरणीचा मतदार तो करू शकणार आहे का? पण आपण काय करतो, आपण याच्यामध्ये राजकारणाला पाहतो आणि राजकारणामुळे आपला विकास हा आपल्याला मर्यादेमध्ये आणून ठेवतो. आज पंतप्रधानांची योजना आहे, मुख्यमंत्र्यांची योजना आहे, आमची छोटी योजना आहे, गरिबाची योजना आहे. कोट्यावधी बँकेने सांगितलं 50 लाख 1 करोडची योजना आहे. साहेब, आम्ही 15 लाखामध्ये संतुष्ट आहोत, परंतु 15 लाखामध्ये छोटे व्यवसाय जर करायला आपण लागलो तर मग आपली झेप पंतप्रधान योजनेमधून 1, 1.5, 2, 5 कोटीपर्यंत जाऊ शकते. पण सुरुवात करताना जर आपण व्यवस्थित केली तर आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळेल असं वाटतं. बरंचसं काय बोलायचं आहे. इको सेन्सिटिव्हचा झोन मलाही खूप पटला, कारण वस्तुस्थिती आहे. जर कोकणामध्ये आता इको सेन्सिटिव्ह झोन कोण आणतंय ते पत्रकारांनी त्यात राजकारण करू नये. आमचं काय म्हणणं आहे की जर उद्या इको सेन्सिटिव्ह झोन आली तर आमच्या निसर्गावरचं, निसर्गाच्या नावाखाली त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आमच्या छोट्या मोठ्या व्यवसायधारक जर अडचणीत येणार असेल किंवा आमचा मूळचा कोकणवासी अडचणीत येणार असेल तर आम्ही त्याला नक्की विरोध करू. MIDCच्या बद्दल खूप चांगलं वक्तव्य प्रतापरावजी शिंदे साहेबांनी केलं. वस्तुस्थिती आहे, 6 महिने घेताय, वर्षाला फॅक्टरी उभी केली पाहिजे, पण हा एक मोठा रॅकेट आहे. हा रॅकेट कुठला आहे? हा रॅकेट उद्योगपत्यांचा आहे, हा रॅकेट MIDCच्या अधिकाऱ्यांचा आहे. याच्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी काय केलं पाहिजे? स्थानिक लोकप्रतिनिधी जे कोणी सत्तेमध्ये असतील किंवा विरोधात असतील त्यांनी या विषयावरती एकत्रपणे लोकांपर्यंत जाऊन MIDCच्या रिकाम्या जागा, वर्षानुवर्षी न वापरलेल्या जागा या सामान्य लोकांना मिळण्यासाठी वेगळी एखाद्या प्रकारचा मोर्चेबांधणी करणं फार गरजेचं आहे. कारण ह्या उद्योगपत्यांमुळे आमचे छोटे व्यवसायधारक हे मोठे होऊ शकत नाही. आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी हे मोठे मोठे उद्योगपती घेतात आणि काही व्यवसाय करत नाही, त्याच्यामध्ये फार मोठं रॅकेट आहे. मग MIDC हे आज कोण मंत्री आहे त्याच्याबद्दल मी बोलत नाही साहेब. मंत्री आज उद्या सामान होते, मागच्या वेळेला सुभाष देशमुख होते, देसाई होते, त्याच्या अगोदर 14च्या अगोदर कोण होतं मला माहित नाही एवढं. परंतु आपण किती जागरूक राहतो हे महत्वाचं. आज आम्ही रस्ते गटर पटर मीटर पर्यंत मर्यादित न राहता आपल्या मतदार अपेक्षित या जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 1000 पेक्षा जास्त लाभार्थी झाले पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आता इलेक्शनचे 2 महिने लागले राहिलेत, हा कार्यक्रम आम्ही त्याच्यानंतर करू, कारण आता जर केलं तर म्हणणार हे राजकारण आणलं.
नाही नाही नाही, करा तुम्ही.
चालेल ना?
हा, आम्ही बघू काय, बरोबर ना?
कारण आम्ही अशा यंत्रणा उभी करू शकतो आम्ही, कारण मी साहेब महाराष्ट्र ढवळलाय.
वेळ
मी जालन्यामध्ये दौरे केलेत, मी बीडमध्ये केलेत, मी हिंगोलीमध्ये केलेत, मी परभणीमध्ये केले, छत्रपती संभाजीनगरमध्ये दर 15 दिवसाला असतो. जेवढं माझं काम सातारा जिल्ह्यामध्ये नाही ना साहेब, तेवढं मराठवाड्यामध्ये जास्त माझं काम आहे. परंतु कधी केलेल्या कामाचं रूपांतर मी राजकारणासाठी केलं नाही. तुमच्या दोन्ही जिल्ह्यामध्ये दर 15 दिवसाला, महिन्याला यायला मी तयार आहे, राजकारण बाजूला ठेवून. ठीक आहे, आता ही मीटिंग झाली की मी आमच्या भाजपच्या अध्यक्षांना भेटणार, परिवारातल्या लोकांना भेटणार, हा माझा पक्षाचं काम आहे. परंतु माझ्यामध्ये काम करताना कधी मी पक्ष आणत नाही, हे स्पष्टपणे तुम्हाला सांगतो. मराठा समाजासाठी ज्या वेळेला माझ्या वडिलांनी जीवाचं बलिदान दिलं, त्या बलिदान आजपर्यंत आम्ही विसरलो नाही, पण त्या बलिदानाचं कधी आम्ही भागभांडवल करत नाही. ही गोष्ट खरी आहे की वडिलांच्या नावाचं महामंडळ असल्यामुळे माझा जीव की प्राण मी या ठिकाणी काम करतो. आणि तुमच्या जिल्ह्यामधून जी मागणी आलेली आहे, चिपळूणमध्ये एक परत एक वेगळं कार्यालय आम्ही लवकरच त्या ठिकाणी सुरू करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा अखिल भारतीय मराठा महासंघ रत्नागिरी जिल्हा शाखेचे या कार्यक्रमाचे आयोजक आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय बामणे साहेब असतील, संतोषजी शिंदे असतील, विनोदराव गोगावले असतील, मंगेशजी शिंदे, संजयजी कदम, विनोद सुर्वे, शामरावजी मोहिते, संतोषजी साळवी, त्याचबरोबर किशोरजी दळवी साहेब, या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. संख्या जरी कमी असली तरी आपण मराठा चळवळीतले आहोत. गर्दी नसली की आम्ही बोलत नाही असं नाहीये. गर्दी जरी 10 माणसाची असते, आम्ही काही शाखेत गेलेलो आहोत आणि शाखेची शिकवण आहे की आपण आपले विचार मांडले पाहिजेत, लोकांशी संवाद केले पाहिजेत. तसं संख्या जरी कमी असली आणि एक जरी मराठा असला तर त्या गावामध्ये, त्या गावापर्यंत महामंडळ पुढच्या काळामध्ये पोहोचेल आणि त्याला न्याय मिळवून देईल, एवढं सांगतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.